नमस्कार मैत्रिणींनो, ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तुम्ही कधी नीरफणसाची भजी खाल्लायत का? नाहीतर नीरफणसाचे कापे खाल्लायत का? नाहीतर नीरफणसाची भाजी खाल्लायत का? नाही ना? तर नाही खाल्ली असेल आणि जर तुम्ही कधी केली नसेल तर तुम्ही एकदम सोप्या पद्धतीत अशी ही नीरफणसाचे तीन रेसिपी तुम्हाला मी दाखवते. एकदम सोप्या पद्धतीत आहे. त्यासाठी माझा काय करायला पाहिजे, तर त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की बघायला पाहिजे. तर आता मी काय केलं, नीर फणस घेतलेला आहे. हा नीर फणस आहे तो पावसात भेटतो आमच्या कोकणामध्ये, किंवा तुम्हाला हे गोव्याच्या ठिकाणीही खूप भेटले जातात किंवा हे कोकणात भेटले जातात. आता ख शक्यतो हे बाजारात कुठेही अवेलेबल असतात. तर तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही नक्की करून हे तीन प्रकार एकदा तरी ट्राय करा. तर आता मी हे चांगलं असं ते नीर फणस घेऊन त्याचे वरचं साल काढून असे मी हे पहिले छोटे छोटे कापे केलेले आहेत. असे पातळ करायचे आहेत बटाट्यासारखे. आणि आता मी त्याच्यासाठी भजी पहिली तुम्हाला दाखवते कशी करायची. तर मी तर आता याच्यामध्ये मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर, एक चमचा आलं लसूणची पेस्ट, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि थोडासा ओवा घेतलेला आहे. आणि हे व्यवस्थित सगळं असं मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं करून ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर आता हे पाणी घालून घेतलेलं आहे मी. पातळ करायचं नाही आहे बॅटर, तुम्हाला दाखवते तेवढंच पातळ करायचं, जास्त बॅ बॅटर पातळ करू नका. आणि हे जे बेसन आहे ते असं रवाळ टाईपमध्ये आहे, जास्त असं मऊ हे नाही आहे, बारीक नाही आहे पीठ. तर आता ह्याच्यामध्ये थोडासा मी चिमूटभर सोडा घातलेला आहे खायचा. आता तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी नीरफणसाचे भजी सोडते. बघा मस्त अशी, आणि खायला खूप टेस्टी लागते. तर नक्की तुम्ही एकदा तरी ही भजी ट्राय करा. बघा असे हे चांगले असे तांबूस रंग येईपर्यंत व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहे. तर झटपट असे हे नीरफणसाची भजी तयार आहे. तर नक्की एकदा ट्राय करा. कशी वाटली तुम्हाला ही भजी? आता त्यातलाच एक दुसरा प्रकार म्हणजे भाजी बनवून दाखवते नीरफणसाची. तर असे मी हे बारीक बारीक बटाट्यासारखे असे बारीक तुकडे करून घेते त्याचे. तर आता हे मी व्यवस्थित कटिंग करून घेतलेलं आहे. आता ह्याला पाण्यात ठेवायचं आहे, नाहीतर हे थोडेसे काळे पडू शकतात. आता हे व्यवस्थित असं पाण्यात ठेवायचे आणि नंतर दोन तीन पाण्याने असं व्यवस्थित धुवून घ्यायचे. आता गॅसवर कढई ठेवून त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे, मोहरी घालायची आहे थोडीशी आणि थोडंसं जिरं. आणि व्यवस्थित ते गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये सात आठ लसूणच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, ते घालायचे, तेही व्यवस्थित हे करायचे आहे. आता याच्यामध्ये आलं किसून घातलेलं आहे मी. आलं लसूणची पेस्ट घालण्यापेक्षा असं हे ठेचून आणि असं हे करून घ्या, किसून घ्या. आता याच्यामध्ये मी एक कांदा घातलेला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे, तो व्यवस्थित असा हे परतून घ्या. मग याच्यामध्ये मी दोन तीन अशा हिरव्या मिरच्या टाकते बारीक चिरून आणि तेही व्यवस्थित अशा परतून घ्यायच्या आहेत. आता ह्याच्यामध्ये मी नीरफणसाचे छोटे केलेले तुकडे घालते.
तेही वेळ घालून झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मग ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून ह्याला वाफ काढायला ठेवायचं आहे, कारण ही भाजी शिजायला वेळ लागत नाही, लवकर होते. तर आता थोडंसं ह्याच्यात पाणी घालायचं आहे, झाकण ठेवायचं आहे आणि हे पाच दहा मिनटात ही भाजी तयार आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी वरून थोडंसं खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर घालते. आमच्या कोकणातलं स्पेशल म्हणजे खोबरं. खोबरं न घातल्याने आमची भाजीच तयार होत नाही. तर असं ही झटपट अशी तयार होणारी नीरफणसाची भाजी रेडी आहे. तर ही भाजी तुम्हाला नक्की आवडली असेल तर ह्या पद्धतीत नक्की एकदा तरी ट्राय करा. तर बघा एकदम अशी मस्त रंगही सुंदर आलेला आहे आणि अशी ही टेस्टी भाजी बटाट्यासारखी तयार आहे. तर आता खायलाही तयार आहे. तर करून पहा नक्की या पद्धतीत ही नीरफणसाची भाजी. तर आता त्यातलाच एक प्रकार म्हणजे त्याचे कापे करून दाखवते. तर मी असे हे लांबट असे पातळ असे बटाटेसारखे लांबट असे केलेले आहेत.
तर आता हे काप रेडी आहेत.
काप.
तर आता ह्याला मी स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. आता हा मसाला लावताना मी जरा माझा व्हिडिओ कट झाला होता, तर मी ह्याच्यामध्ये काय काय जिन्नस घातले ते तुम्हाला सांगते. एक चमचा मालवणी मसाला घातलेला आहे. जर मालवणी मसाला नसेल तर लाल तिखट घाला एक चमचा आणि अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद घातलेला आहे, अर्धा लिंबू घातलेला आहे, पिळून घेतलेला आहे. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर, अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट, असं हे व्यवस्थित असं बॅटर लावून घ्यायचं आहे. बॅटर लावून लगेच कापे तयार करायचे, ठेवायचं नाही, नाहीतर पाणी सुटू शकतं ह्याला. आता ह्याला मी लावायसाठी रवा घेतलेला आहे अर्धी वाटी आणि चार पाच चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे मी त्याच्यामध्ये. तर आता झालेलं आहे ते लावून. आता गॅसवर तवा ठेवलेला आहे, तवा चांगला गरम करून घेतला आहे, मग तेल घातलेलं आहे, तेलही व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे, गॅस फास्टच ठेवायचा आहे आणि हे कापे घालून घ्यायचे आहे. कापे घालून झाल्यानंतर गॅस बारीक करायचा आहे आणि असं बारीक रंगे रंग बारीक गॅसवर असं खरपूस रंगावर भाजून घ्यायचे, असे दोन वेळा हे परतून घ्यायचे आहेत. तर जास्त हे करपवायचे नाही. तर हे झाले तर रेडी बघा.
तर कसे वाटले हे नीरफणसाचे कापे, तर नक्की एकदा तरी ट्राय करा आणि कसे झालेत ते मला नक्की माझ्या मला कमेंटद्वारे सांगा आणि मला माझ्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा.